त्या गाडी खाली काय बी आहे ना, त्या गाडी खाली तुम्ही गाडीचा हिशोब, गाडी आहे की नाही, गार आहे का, झाड आहे ना, हे पटतो, पण गाडी आहे वार.
मित्रांनो, आता गावाकडे जात होतो. खूप जोराचं वारा आणि वादळ सुटला आहे. झाडं वगैरे तुटून पडत आहेत. त्या गाडीच्या खाली असं आसरा देऊन थांबलो आहे.
हा येड्या काय ते गार की नाही तिथं येते, तिकडं इकडून आली तर
नाही पडू लागल्या, जात आहे तेवढं काय त्याला
काय हाल नाही ना आलो. या गाडी खाली धोका आहे, त्या गाडी खाली काहीच नाही.
ते आता उघडायचं लाव.
मित्रांनो, आता गावाकडे जात होतो. खूप जोराचं वारा आणि वादळ सुटला आहे आणि समोरचं तर काही दिसत नाहीये. झाडं वगैरे तुटून पडत आहेत. खूप जोराचं आहे आणि विजा पण कडाडत आहे. तर त्याच्यामुळे इथे एक गाडी होती रस्त्याच्या साईडला, तर त्या गाडीच्या खाली असं आसरा देऊन थांबलेलो आहे. तुम्ही पाहू शकता, या दोन गाड्या आहेत. या दोन गाड्यांच्या मध्ये थांबलो आहे. आपली तिथं बाईक आहे उभी तिथे समोर, आणि इथे रस्त्यातच म्हणजे हायवेच्या कडेला गाड्या होत्या दोन, तर त्याच्या खाली जागा होती, तर इथे थांबलेलो आहे. खूप जोराचा पाऊस पण चालू आहे आणि विजा पण कडाडत आहे. तुम्हाला आवाज येत असेल तर खूप भयानक परिस्थिती आहे. नांदेडवरून 3-4 किलोमीटरवरतीच अचानकच चालू झालं हे सगळं. तर बघूया, त्या गाडीच्या खाली तर सेफ आहे, पाहू शकता तुम्ही गाडी, पण खूप वारं सुटलं आहे मित्रांनो. खूप म्हणजे खूप जोराचं वारं आहे.
आता आम्ही गाडीच्या खाली आलो आहे मित्रांनो. कुठं नाही, ती गाडी हलाली आहे, मागं पुढे आली आहे, म्हणून आलो इकडे.
नाही नाही, माग माग ना. त्या गाडीला कसं आधार आहे, या गाडीला काही बी नाही. हे आता तिकून गाराचं पडलं आहे तर आपल्या पटपट लागतात, त्या गाडीला लागणार.
हा हा,
हा येड्या काय ते गार की नाही तिथं येते, तिकडं इकडून आली तर. हा गार तर तुम्हाला माहित नाही, येड्याने काय तिथं नाही तुम्ही ये गार इकडून पडला की नाही, त्या गाडी जाऊन टक्करते, मग त्या गाडीच्या आता बसून.
येते इकडं. हा, बापरे,
हा
नाही पडू लागल्या, जात आहे तेवढं काय त्याला.
काय हाल नाही ना आलो.
इथं खाली झोपायचं, इथं
येड्या झोपता तुम्ही, येड्या आणि करायला
काय करा मग आता, जीव वाचायचं वय आता.
तिथं जीवाचा काय.
हा बोला की.
नाही नाही, असं नाही तर हो.
नाही नाही, हे आता उघडायचं ना.
या गाडी खाली धोका आहे, त्या गाडी खाली काहीच नाही, म्हणजे काही कोण आधार आहे.
चलाव का मग त्या गाडी खाली?
जाऊ माया जाऊ, आम्हाला घडलेली आता गोष्टी.
चला चला हो.
मला तर वाटायला झाडं बिड बी येतील.
त्या गाडी खाली काय बी आहे ना, त्या गाडी खाली तुम्ही गाडीचा हिशेब, गाडी आहे की नाही, गारा आहे का झाड आहे ना, हे पटतो.
गाडी आहे की.
पण गाडी आहे, वार येत ना, गारा येणार तुम्हाला. गाडी इथून खालून येते की नाही, त्या गाडीला टक्कर.
चार माणसं आज आपल्या सोबत.
काय होय ना, एकाला एकमेकाला हवा आपण एकटा असल्यास किती फाटायची होई इथं आता.
नाही नाही
हा?
एकलं बाहेर येते नाही
एकट
एखादा पाच जण हा काय काय टेन्शन घेत.
मुतून घ्यासारखं वय एकटं हे वार आहे की
तुम्हाला
आम्हाला
काटकळंबा हळद्याच्या पुढे मारतळ्याहून मध्ये.
तुमच्या रूटचेच होते
काटकळमेला ईश्वर आहे बघा आमचे ईश्वर आहे.
हा कुठं कोण्या आडनाव काय?
ते जाणं माहित नाही बुवा.
बसवदे, बसवदे पानपट्टे वरती होत का?
हा वरती होत. तुम्ही काय सांगताय?
नाही, सासरवाडी आहे काटकळंबा. पानपट्टे, पान बाळू पानपट्टे नाही.
नाही, तुम्ही या नाही याकडे, आम्ही जाता सरकार करू.
नाही चला चला मजा आहे का?
चला चला मग चला.
लय लय बी गेले वातावरण.
नाही नाही मजा आहे का तुम्ही?
नाही नाही हो जाऊ त्या गाडी खाली जाऊन उभा टाकू.
कोण्या गाडी खाली म्हणाला मधी का?
इकडं हवा जास्त आहे आपल्या.
हा तुम्ही सरकार, तुम्ही येणार ते ना, आम्ही जाता बुवा.
चला.
मी एकला
कशाचं कमी झालंय नुसतं वाढ.
वाढलंय तुम्हाला बाहेर घ्या ओळख
नाही नाही वाढलंय हो. वाढलं या गाडी कसं नाही
आईला अवघड झालं वा, कशाला निघालो असं.
काय अवघड नाही, यायचं नाही, हिंमत करायची.
परत या गाडी खाली,
हिंमत करावं
ह्या गाडी खाली पाणी आलंय,
काय
या गाडी खाली पाणी आलंय.
गाड्या तर काय हलणार त्यांना
हे गाड्या कशा हलतात?
जसं तेव्हा तरी चालते आपल्याला काय
हा या हो का, इथं आहे जागा बघ या.
आहे हो, जागा आहे म्हणून बोलतो तुम्हाला.
नाही का?
हा लगाय का? हा इकडून भिताड आहे, इकडून भिताड आहे.
हा इथं बरं आहे बघा, हवाई हवाई लागणार. चल या.
तो आधार करावा लागतो रो काहीतरी विषय रो.
आता दुसऱ्या गाडी खाली आलो आहे मित्रांनो,
इकडे जा बसा.
तर तुम्ही
पाणी गळाले इकडं.
बोलते भिजल्या नाही हरकत नाही हो.
तर भेटू थोड्या वेळात, अपडेट देतोच तुम्हाला.
हा काय बिघडायला कुठं हो?
दिवसभर काहीच नव्हतं. 6 वाजता हे झालं, चालू झालं.
भिजू द्या, भिजल्यानं काय होईना. काय करा. हे बघा, इकडं भीत असून एवढं फार तर अवघडच होतं.
आता त्या गाडी खाली जाऊ.
नाही नाही, इथंच आहे. भयानक परिस्थिती आहे.
तर चला मित्रांनो, आत्ता थोडं वारं थांबलेलं आहे आणि थोडा थोडा पाऊस चालू आहे. वारं कमी झालं आहे. तर आता मी गावाकडे न जाता नांदेडला परत जाणार आहे, कारण इथून गाव अजून 20-25 किलोमीटर लांब आहे आणि इथून नांदेड 4-5 किलोमीटर लांब आहे. तर गावाकडे जाण्यामध्ये रिस्क घेण्यापेक्षा आता मी नांदेडलाच जातो आणि आज नांदेडलाच मुक्काम करतो. तर तुम्ही पाहू शकता, इथे आम्ही या ट्रकच्या खाली थांबलो होतो. इथे 10-12 ट्रक्स उभ्या आहेत.
वातावरण थांबलंय, कुवत लाव.
तर चला, तर शेवटी मित्रांनो आज नांदेडमध्येच थांबावं लागलं. तर वापस आलो होतो, खूप जास्त जोराचा वारा वगैरे आला होता. तर आज नांदेडमध्येच मुक्काम आहे. तर आता जेवण करण्यासाठी आलेलो आहे एका धाब्यावरती. तर जेवण करून मग जाऊया. तर जेवण वगैरे झालं आहे, आता आम्ही निघालो आहे. तर आजचा ब्लॉग इथे संपूया. भेटूया पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये.